नमस्कार. आजची सुरुवात एका अ, खूप विचार करायला लावणाऱ्या बातमीने करूया. नंदुरबार जिल्ह्यातून आलेली ही बातमी आहे.
हो, नंदुरबारमधील शहादा तालुका.
बरोबर. शहादा तालुक्यातलं नागझिरी ग्रामपंचायत आहे आणि तिथलं एक गाव बुरीनमाळपाडा.
हम्म.
तर अ, इथे एका गर्भवती महिलेला दवाखान्यात न्यायचं होतं प्रसूतीसाठी.
हम्म.
पण प्रॉब्लेम काय आहे की गावात जायला साधा रस्ताच नाहीये.
अरे बापरे!
आणि त्यात पावसाळ्याचे दिवस, म्हणजे पायवाटा सुद्धा चिखलाने भरलेल्या.
मग काय करणार?
काय केलं त्यांनी?
काय केलं?
गावकऱ्यांनी त्यांनी चक्क बांबूची झोळी तयार केली आणि त्या झोळीतून त्या महिलेला खांद्यावर घेतलं.
म्हणजे उचलून नेलं?
हो, तब्बल सात किलोमीटर खांद्यावरून वाहून नेलं. सात किलोमीटरची पायपीट, विचार करा.
सात किलोमीटर! आणि ते पण अशा परिस्थितीत.
तेव्हा कुठे तिला राणीपूरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात पोहोचवता आलं.
हो, आणि हे जे सात किलोमीटर चालणं होतं ना, ते काही म्हणजे असं सपाट नव्हतं.
नाही नाही.
बातमीत जे म्हटलंय त्यानुसार हा रस्ता म्हणजे पूर्ण डोंगर, दर्या, खाचखळगे, मिसरडा झालेला असणार.
अगदी. पावसाळ्यामुळं ओढे नाले पण भरून वाहत असणार.
बरोबर, म्हणजे अक्षरशः जीव धोक्यात घालून त्या गावकऱ्यांनी तिला दवाखान्यापर्यंत पोचवलं, कारण दुसरं काही साधनच नाही. रुग्णवाहिका सोडा, साधी दुचाकी पण नाही जाऊ शकत.
रस्ताच नाहीये तर जाणार कसं?
हो ना, म्हणजे गावातील जी आशा कार्यकर्ती आहे तिने प्राथमिक तपासणी केली होती म्हणे वेळेवर, पण पुढे न्यायला हा सगळा संघर्ष.
ही माहिती आपल्याला एका बातमीतून मिळाली आहे. शीर्षक आहे त्याचं, बांबूच्या झोळीतून गर्भवतीचा जिवघेणा प्रवास. पण आज आपण फक्त याच घटनेवर नाही थांबणार.
हम्म.
या बातमीच्या आधारावर म्हणजे त्या भागातलं वास्तव काय आहे, तिथले लोक कसे जगतात, काय प्रश्न आहेत त्यांचे, हे जरा समजून घेऊया.
बरोबर.
या बातमीत असं काही म्हटलंय का की हे पहिल्यांदाच घडलंय किंवा रस्ता नाहीये वगैरे?
नाही नाही, बातमी अगदी स्पष्ट सांगते की ही काही पहिली वेळ नाहीये.
अच्छा.
बुरीन माळकारा हे त्याच्या आजूबाजूला असे अनेक पाडे आहेत, वस्त्या आहेत, तिथे हीच परिस्थिती आहे अनेक वर्षांपासून.
अनेक वर्षांपासून.
हो, तिथले लोक सांगतात की रस्ता व्हावा म्हणून अर्ज केले, विनंत्या केल्या, पण प्रशासनाकडून काय, फक्त आश्वासनं.
फक्त आश्वासनं.
पावसाळ्यात तर म्हणतात की त्या भागाचा संपर्कच तुटतो बाकीच्या जगाशी. म्हणजे विचार करा, कुणी आजारी पडलं तर दवाखान्यापर्यंत कसं न्यायचं?
खरंय. म्हणजे ही गर्भवती महिलेची घटना फक्त एक एक उदाहरण आहे तिथल्या मोठ्या समस्येचं.
अगदी. त्यांच्या रोजच्या जगण्यातला हा एक मोठा संघर्ष आहे.
म्हणजे ही बातमी एका घटनेपुरती नाहीये, ती एका मोठ्या गंभीर प्रश्नाकडे आपलं लक्ष वेधते. बुरीन माळपाड्यासारखे जी दुर्गम ठिकाणं आहेत, आदिवासी पाडे आहेत, तिथे आजही रस्ते, वीज, पाणी यांसारख्या अगदी मूलभूत गरजा पोचलेल्या नाहीयेत.
बरोबर.
आणि यातून हे स्पष्ट होतं की पायाभूत सुविधा नसणं म्हणजे फक्त गैरसोय नाहीये, हा लोकांच्या थेट जीवनमरणाचा प्रश्न आहे.
अगदी बरोबर. म्हणजे आरोग्यसेवा समजा उपलब्ध आहे केंद्रात, पण तिथे वेळेवर पोहोचताच आलं नाही तर काय उपयोग?
निरुपयोगीच की.
हीच गोष्ट बातमी अधोरेखित करतीये.
हे तिथलं दैनंदिन वास्तव आहे, म्हणजे रोजचाच आहे हे त्यांच्यासाठी.
दैनंदिन वास्तव, किती मोठा शब्द आहे हा.
हो, आपण विकासाच्या मोठमोठ्या गोष्टी करतो, पण दुसरीकडे आजही लोकांना दवाखान्यात जायला झोळी वापरावी लागते. हे वास्तव आहे.
आणि यातून आरोग्य सुविधा आणि दळणवळण म्हणजे कनेक्टिव्हिटी यातली दरी किती मोठी आहे हे दिसतंय. विशेषतः पावसाळ्यात तर अजून बिकट होत असणार.
नक्कीच.
खरंच या घटनेमुळे आणि या बातमीमुळे खूप प्रश्न उभे राहतात. एकीकडे आपण डिजिटल इंडिया म्हणतो, प्रगतीची भाषा करतो आणि दुसरीकडे हे असं चित्र.
हम्म.
मग या स्रोताच्या आधारावर जर विचार केला तर या दुर्गम भागात राहणाऱ्या लोकांपर्यंत ज्या अत्यावश्यक सेवा आहेत, खास करून आरोग्य सेवा, त्या पोचवण्यासाठी काय करायला पाहिजे असं वाटतं?
हम्म. हाच कळीचा मुद्दा आहे. म्हणजे ही बातमी आपल्याला विचार करायला लावते की फक्त रस्ते बांधणं पुरेसं आहे का? रस्ते तर हवेतच, ते महत्वाचे आहेतच.
हो, ते तर आहेतच.
पण ते होईपर्यंत किंवा जिथे समजा भौगोलिक परिस्थिती अशी आहे की रस्ते बांधणं खूपच अवघड आहे, वेळखाऊ आहे, तिथे काय?
तिथे काय पर्याय असू शकतो?
तिथे आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी काही वेगळा मॉडेल, काही वेगळे मार्ग शोधायला हवेत का? म्हणजे मोबाईल क्लिनिक्सचा विचार करता येईल का? किंवा टेलिमेडिसिनसारखं तंत्रज्ञान ते कितपत प्रभावीपणे वापरता येईल?
हम्म, टेक्नॉलॉजीचा वापर.
हो, यावर खरं तर तातडीने विचार आणि कृती व्हायला हवी असं मला वाटतं.
खरंय, म्हणजे केवळ रस्त्यांची वाट पाहत बसण्यापेक्षा पर्यायी व्यवस्था काय असू शकतील यावर विचार करणं गरजेचं आहे.
अगदी.
कारण हे वास्तव फक्त नंदुरबारपुरतं मर्यादित नसेल कदाचित, देशात अजूनही अशी ठिकाणं असू शकतात.
असू शकतात.
त्यामुळे तंत्रज्ञान आणि इतर पर्यायी व्यवस्था वापरून या परिस्थितीत काही बदल घडवता येईल का, यावर नक्कीच अधिक विचार करायला हवा, जेणेकरून भविष्यात कोणालाच असा जीवघेणा प्रवास करावा लागणार नाही.
बरोबर. हाच विचार घेऊन आपण थांबूया आज.